त्र्यंबकेश्वर नाशिक जिल्ह्यातील एक पवित्र ठिकाण, जिथे लाखो भाविक श्रद्धेने दर्शनासाठी येतात. पण 20 सप्टेंबरच्या सकाळी इथे घडली अशी घटना ज्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरलं. पत्रकारांवर हल्ला. होय, लोकशाहीचा चौथा स्तंभ असं म्हटलं जाणाऱ्या पत्रकारांवर थेट जीवघेणा हल्ला. मी रवी, Unfiltered Maharashtra Officialमध्ये आपलं स्वागत करतो. त्र्यंबकेश्वरमध्ये एका धार्मिक संस्थेचा मोठा कार्यक्रम सुरू होता. या कार्यक्रमाचं रिपोर्टिंग करण्यासाठी अनेक पत्रकार तिथे पोहोचले. पत्रकारांचे काम म्हणजे सत्य लोकांपर्यंत पोहोचवणं, घडणाऱ्या गोष्टींचं थेट वर्णन करणं. पण जेव्हा पत्रकारांनी प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तेव्हा सुरुवात झाली अडचणींची. त्यांना सांगण्यात आलं, प्रवेश फी द्या, नाहीतर आत जाण्याची परवानगी नाही. पत्रकारांनी स्पष्ट केलं, आम्ही प्रसारमाध्यमाचे आहोत, ओळखपत्र आहे आमच्याकडे, बातमी कव्हर करण्यासाठी आलो आहोत. पण तरीही त्यांना थांबवलं गेलं. वाद वाढला आणि त्या वादानं घेतलं हिंसक वळण. सुरुवातीला बोलाचाली, नंतर धक्काबुक्की आणि मग थेट हाणामारी. पत्रकारांवर चापट्या, लाथाबुक्क्या, अगदी काट्यांनी मारहाण करण्यात आली. या मारहाणीत 3 पत्रकार गंभीर जखमी झाले. त्यातील एकाच्या डोक्याला मार लागल्याने त्याला तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आलं. ही साधी धक्काबुक्की नव्हती, हा गुन्हा होता खुनाच्या प्रयत्नाचा. कारण पत्रकाराला मारण्याचा उद्देश स्पष्ट दिसत होता आणि म्हणूनच पोलिसांनी कलम 307 खुनाचा प्रयत्न अंतर्गत गुन्हा दाखल केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तिघा आरोपींना ताब्यात घेतलं आणि तपास सुरू झाला. पोलिसांनी सांगितलं, पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांना सोडलं जाणार नाही, कडक कारवाई केली जाईल. पण इथेच लोकांमध्ये प्रश्न निर्माण झाले. अशा घटना वारंवार होतात आणि काही दिवसात गाजावाज होऊन सगळं थंडावतं. दोषींना शिक्षा खरंच होते का, की पुन्हा हे सगळं विसरलं जातं? घटनेनंतर राजकीय वादळ उठलं. मंत्री छगन भुजबळ थेट रुग्णालयात पोहोचले. त्यांनी जखमी पत्रकारांना भेट दिली आणि पोलिसांना आदेश दिले, अगदी कठोर कारवाई झाली पाहिजे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी सुद्धा कारवाईचे आदेश दिले. पण विरोधक मात्र आक्रमक झाले. त्यांनी थेट सरकारवर हल्ला चढवला. हा तर कायदा व सुव्यवस्थेचा बोजवारा आहे. काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पत्रकारच जर सुरक्षित नाहीत तर सामान्य जनता कशी सुरक्षित राहणार, हा प्रश्न आता थेट लोकांसमोर उभा राहिला. घटनेनंतर सोशल मीडियावर संताप उसळला. सामान्य लोकांनी, पत्रकार संघटनांनी, अगदी सामान्य नेटिझन्सनी सरकारला प्रश्न विचारले. पत्रकारांवर वारंवार हल्ले का होत आहेत? हे हल्ले थांबवण्यासाठी काय उपाययोजना केल्या जात आहेत? पत्रकारांवर हल्ला म्हणजे लोकशाहीवर हल्ला नाही का?
एका नेटिझनने लिहिलं, पत्रकारांना जेव्हा सत्य दाखवायचं असतं तेव्हा त्यांना गप्प बसवण्याच्या धमक्या दिल्या जातात, हल्ले होतात. हे लोकशाहीला शोभणारं नाही. तर दुसऱ्या एका व्यक्तीने म्हटलं, आज पत्रकारांवर हल्ला होतोय, उद्या सामान्य नागरिकांवर होईल. सरकार याकडे गांभीर्याने पाहणार आहे का? पत्रकार हे लोकशाहीचे चौथे स्तंभ मानले जातात. त्यांचं काम असतं सत्य लोकांपर्यंत पोहोचवणं आणि चुकीचं उघड करणं. पण जर पत्रकारच सुरक्षित नसतील तर लोकशाहीची अवस्था काय राहील? आज त्र्यंबकेश्वरमध्ये पत्रकारांवर हल्ला झाला, काल दुसरीकडे झाला होता, उद्या कुठे होणार? लोकशाही फक्त पुस्तकात नाही तर प्रत्यक्ष जीवनात दिसली पाहिजे. आणि याचसाठी या घटनेनंतर सरकारी जबाबदारी येते. दोषींना शिक्षा करणे, पत्रकारांना सुरक्षा देणे आणि सर्वात महत्त्वाचं लोकशाहीची प्रतिष्ठा राखणे. त्र्यंबकेश्वरमधील ही घटना एक साधा हल्ला नाही. ही घटना दाखवते की पत्रकारांना सत्य सांगताना किती धोके पत्करावे लागले. ही घटना दाखवते की कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती किती नाजूक आहे. आणि ही घटना दाखवते की लोकशाही अजूनही संकटात आहे. प्रश्न आहे, या घटनेनंतर खरंच न्याय होईल का? दोषींना शिक्षा होईल का? की काही दिवसांनी हा आवाज पुन्हा शांत होईल? तुमच्या मते पत्रकारांवर होणारे हल्ले थांबवण्यासाठी सरकारने कोणती पावलं उचलायला हवीत? तुम्ही या घटनेबद्दल काय विचार करता? कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. आणि महाराष्ट्रातील सत्य घटना, ब्रेकिंग न्यूज आणि विश्लेषण जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.